पितृपक्षात स्त्रियांनी नक्की करा या पाच वस्तूचे दान. पितृपक्षात पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी पाच वस्तूचे दान नक्की करायला हवे. यामुळे पितृ प्रसन्न होतात. तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूचे दान नक्की करू शकतात. यामुळे पितृ तृप्त होऊन धनसंपत्तीमध्ये वाश वाढ करतात, वंश चांगले वाढतो, आरोग्य यांसारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद आपल्याला पितृ देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी आहे. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन इत्यादी करतो. पितृ खुश होण्यासाठी आशीर्वाद देतात. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पाच वस्तूचे दान करू शकतात. या दानामुळे तुमचे पितृ तृप्त होऊन पितृतृप्त झाल्यावर ते तुमच्या धनसंपत्तीत वंश चांगले, आरोग्य यांसारख्या गोष्टीमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टींची कमतरता जाणवणार नाही. पितृ जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धनहानी, आर्थिक संकट, संतानांचा अभाव होतो. पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. चला जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या पाच वस्तूचे स्त्रियांनी दान करायला हवे. केळी. केळी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळ्याचे दान करायला हवे. केळ हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या झाडाची पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणाऱ्या करणाऱ्या आहेत. पितृ केळ्याचे दान प्रकार प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात. दही. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान करू शकता. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही नक्की दान करावे. पांढऱ्या मिठाईचे दान. पांढऱ्या मिठाईचे दान पितरांना करण्यास प्रसन्न करण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितृभावात असतात आणि ते अंधकारात अंधकारात राहतात राहत असतात. या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नये म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. इतरां पितरांना पांढऱ्या वस्तूचे दान करतात. श्वेतरंग हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात.
लागवडीचे पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजे पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल. दक्षिणा. दक्षिणा दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. येथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशांनी नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजेच भांडे जसे की कटोरा, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. चला आता काही खास गोष्टी जाणून घेऊया. पितृपक्षात येणारे मोठे संकट, येणारे मोठे संकेत. कावळ्याची पित कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते ज्यांनी आपल्या पितरांचे श्राद्ध केले आहे. कावळा जेव्हा येतो तेव्हा तो तुमच्या पितरांचा संकेत देतो. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढलात आणि तो कावळा कावळ्याला खायला दिलं तर समजा की आणि तो कावळ्याने खाल्ला की समजा भोजन तुमच्या पितरांना मिळालं आहे. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि ते तुमच्या प्रगती, समृद्धी, वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद देतात. जर कावळा तुमचा दिलेलं भोजन खाल्लं नाही तर ते पितरांना प्राप्त होत नाही, त्यामुळे ते नाराज होतात. गाय. गाय हिंदू धर्मात एक गाय एक पवित्र आणि पूजनीय जीव आहे. धार्मिक मान्यतानुसार गायीमध्ये देवांचा वास असतो. पितृपक्षाच्या काळात तुम्ही गायीसाठी भोजन काढता आणि ते खात असेल तर ते पितरांना प्राप्त होतं हे संकेत आहेत. तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होतात. कुत्रा. कुत्रा पितृपक्षात पितरां पितरांना पितरांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या तिथीवर खाण्याच्या काही अंश कुत्र्याला दिला जातो. त्यामुळे पितरांची आत्मा तृप्त होते आणि ते आपल्या वंशाला समृद्धीचा आशीर्वाद देतात. मुंग्या. मुंग्या पितृपक्षात पितरांच्या तिथीवर भोजन बनवलं जातं तर त्या भोजनाचा अंश मुंग्यांना घाल घातला. धार्मिक मान्यतानुसार मुंग्यांच्या माध्यमातून ते भोजन पितरांना प्राप्त होतं आणि ते तृप्त होतात. जर हे भोजन ग्रहण करत नसतील तर ते पितरांच्या नाराजाची संकेत आहेत. जर हे कावळ्याने तुमच्या हातातला नैवेद्य खाल्ला तर समजा तुमचं नशीब उजळणार आहे.